हाय, हॅलो, नमस्कार. मी जयश्री, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मी खूप दिवसानंतर हा ब्लॉग बनवत आहे. तर आता आहे माझ्या भाचीचं लग्न आणि आता चाललेलं आहे आमचं जातं सजवण्यासाठी तयारी. तर आता हा खूप ट्रेंड चाललेला आहे जातं सजवण्यासाठी, तर आम्ही पण तेच करत होतो. तर इकडे आम्ही ब्लाऊजचे कपडे घेतले आणि त्याच्या असं ट्रायंगल बनवून घेतला आणि ते जात्याच्या साईडने लावून घेतला आहे. आणि जो जात्याच्या आणि ब्लाऊज पीसच्या म्हणजे ट्रायंगल बनवले होते त्याच्यामधून जो गॅप राहिला तिकडे आम्ही झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या टाकून घेतल्यात. ऑरेंज आणि येलो कलरचे झेंडूचे फुलं होते, त्याच्या पाकळ्या काढून बनवल्या आणि ते त्याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही जात्यावरती पण डिझाईन केली होती, गुलाबाची फुलं वगैरे आणि झेंडूची फुलं पण टाकली होती. तर ते आम्हाला काय आवडलं नाही, तर आम्ही गुलाबाची फुलं फक्त त्यातून काढून टाकले आणि जे बाकीचं होतं ते तसंच ठेवलं. आणि त्याच्या साईडहून नंतर आम्ही जे खाऊची पानं बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते माहीत नाही, तर खाऊची पाने होते तर ते लावून घेतली. आणि त्याच्या बाजूने जो मधून मधून गॅप राहत होता तिथे आम्ही ठेवले व्हाईट कलरची फुलं, तर ते पण व्हाईट कलरची फुलं लावून घेतली. आणि त्याच्यानंतर आम्ही ग्रीन कलरच्या 7 बांगड्या घेतल्या आणि जे ब्लाऊज पीसचे आपण ट्रायंगल बनवलेले आहे तर त्याच्यावर ठेवल्या. आणि त्याच्यामध्ये नंतर आम्ही तांदूळ टाकून घेतले आणि तांदूळ टाकून घेतलं की त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये सुपारी असते तर त्या ठेवून घेतलेल्या आहेत. पानावरती पण ठेवल्या आणि ते जे आपण बांगडीचं बनवलेलं आहे, तांदूळ टाकलेले आहेत, तर त्याच्यामध्ये पण सुपारी ठेवून घेतो आम्ही. आणि ज्या पाकळ्या आपण गुलाबाच्या केल्या होत्या तर त्या पाकळ्या आम्ही जे आपण साईडहून झेंडूची फुलांच्या पाकळ्या टाकल्या होत्या त्याच्यावरून थोड्या थोड्या टाकून दिल्या, म्हणजे तो जरा छान दिसत होतं तर त्यासाठी. आणि नंतर साईडहून पण दोन दोन फुलं असे जे ब्लाऊजच्या पीसमधून जे ट्रायंगल बनवले होते त्याच्यामधून जो गॅप होता तिथे पण झेंडूची फुलं असे ठेवून दिलेले आहेत. आणि लास्टला राहिलं होतं आमचं ह्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं, म्हणजे जे सुपारी ठेवली होती त्याच्यावरती आम्ही सगळीकडे हळदी कुंकू टाकून घेतलं. तर अशा प्रकारे वरती पानावरती पण हळदी कुंकू टाकून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आमचं जातं सजवणं झालं होतं. आणि आम्ही लगेच तिकडे आता उद्या चुडा होता सकाळी, तर त्याच्यासाठी एक ताट बनवत होतो. तर त्याच्यामध्ये आम्ही पहिल्यांदा येल्लो कलरचे झेंडूची फुलं, नंतर ऑरेंज कलरचे झेंडूचं फुलांचा लेअर दिला आणि लास्टमध्ये नंतर गुलाबाची फुलं होती तर ते टाकून घेतले. आणि गुलाबाची फुलं टाकून घेतल्यानंतर जी आपली खाऊची पानं होती तर ती साईडनं अशी लावून घेतली.
तर पानं पण लावून झाली आणि नंतर जो गॅप राहिला होता तर त्याच्यामध्ये आम्ही गुलाबाची फुलं जे पूर्ण होती तर ती लावून घेतली. तर आपली फुलं पण लावून झालेली आहेत आणि अशा प्रकारे आपले ताट रेडी झालेलं आहे उद्या चुड्यासाठी. आणि मध्ये एक ऑरेंज कलरचं झेंडूचं फूल ठेवून दिलं, ते खूप छान दिसत होतं, अट्रॅक्टिव्ह पण दिसत होतं त्यासाठी. तर अशा प्रकारे आपलं जातं सजावट झालेली आहे. आता उद्या सकाळी आहे चुडा. तर आपण आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर thank you.